तर आज आमची मॅच आहे आणि आज आम्ही जात होतो म्हणजे क्रिकेटची पंढरी असणाऱ्या तुळसुंदे गावामध्ये. Brand ambassador. पावसाला सुरुवात झालेली आहे. ये असा राहा जरा साईडला.
आवाज दिला फलंदाज केतन सारंग. अंडरआर्म क्रिकेटचा वेगवेगळ्या प्रकारचे स्किलचे बल फल- फलंदाज आपण पाहतो, त्यापैकी ओपन चान्स असलेला फलंदाज पाहतोय आपण. थोडासा स्लिप झाला. धावांची आवश्यकता नऊ ला नऊ. यावेळेला नाकी नऊ आणलेत गोलंदाजांची. शोल्डर डाऊन झाले. मन की जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार.
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती आणि मी Sevendra Manjalkar घेऊन आलोय तुमच्यासाठी अजून एक नवीन व्हिडिओ. तर मंडळी, आता आज मी जाणार आहे ते म्हणजे आपला क्रिकेटचा नवीन हंगाम सुरू होतोय. अं, उद्या दसरा आहे, तर आजपासून आमचा आजपासून आमचा सुरू झालेला आहे हंगाम. तर, तर आज आमची मॅच आहे आणि आज आम्ही जात होतो म्हणजे क्रिकेटची पंढरी असणाऱ्या तुळसुंदे गावामध्ये. सध्या आम्ही अ, मागील दोन टुर्नामेंट इथे मा- जिंकलोय आणि ही टुर्नामेंट पण आम्ही कदाचित जिंकू असं वाटतं. बघूयात. नवीन अ, सध्या कोण प्रॅक्टिसमध्ये नसतील, कारण का सगळे कामधंदेवाले आहेत, त्यामुळे कोण प्रॅक्टिसमध्ये नसणार. हळूहळू जसे टुर्नामेंट जशा सुरुवात होतील तशा प्रत्येकजण आपापल्या प्रॅक्टिसला सुरुवात होतील. तर अ, पहिलीच आ, पहिलीच या वर्षातली, पहिलीच या हंगामातली अ, पहिलीच टुर्नामेंट आहे. तर अ, बघूयात का होतंय, कसं काय होतंय ते. चला तर आता मी अ, गार्डनमध्ये आहे आणि आमचे अजून प्लेयर यायचे आहेत. आले प्लेयर की तुम्हाला दाखवतो कोण कोण आहेत ते आणि कोण कोण नाही आहेत. चला, हे जे तुम्हाला दिसतंय ना ते राजापूर सिटी आहे. हे इथे अ, राजापूर जवाहर जवाहर चौक आहे इथे. आणि हे आपलं रानतळे गार्डन.
ती पण व्हिडिओ टाक त्याच्यात.
तर मंडळी आता आम्ही आलोय तुळसुंदे गावामध्ये. तुळसुंदे गाव तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. तुळसुंदे गाव म्हणजे क्रिकेटची पंढरी मानली जाते. हा जो तुम्हाला ग्राउंड दिसतोय तिथे राधापुरातील मोठी मान्सून चषक तुळसुंदे विठ्ठल रखुमाई तुळसुंदे हा इथला ग्राउंड आहे.
विठ्ठल रखुमाई.
आणि विठ्ठल रखुमाई तुळसुंदेची मोठी स्पर्धा इथे मान्सून चषक इथे भरवतात. आणि गेल्या यंदाच्या मान्सून चषकाचा मानकरी आपला शिवस्पोर्ट ढोकेश्वर हा संघ होता. तसंच पुढे पण आपली अजून एक टुर्नामेंट झाली होती, ती पण देखील आपण मारली. आणि आता ही परत तिसरी टुर्नामेंट आहे या वर्षातली आणि या वर्षातली पहिलीच, या वर्षातली पहिली. तर त्या नवीन हंगाम सुरू झाला आपला. ग्राउंड मध्ये कोणच दिसत नाही.
लागू इथे समोर कसं
म्हणजे आता आलोय आम्ही तुळसुंदे गावामध्ये आणि आता आम्ही जातोय पहिल्यांदा आधी जेवायला. आधी जेवल्यानंतर मग पुढचा सुरू.
आलो होतो आपण, मी नव्हतो आलेलो.
ए राजा मांजरेकर, पाच तिल्लोटकर, उपास करी. आ इकडे आपला दानिश भाय, इकडे बघ, हाय कर. हा आता जेवतो आधी मस्त. आणि आमचे दोन उपासकरी इकडे बघा बसल्या, ते बघा काकी बाजूला, काकी हटली की तुम्हाला दिसेल
दोघं नाही, तिघं आहेत.
काकी. हे बघा आज आता सगळे जेवले आहेत ना, तसे जिरवत आहेत सगळे आता. काय हे जेवले तर सगळे जिरवत आहेत आता. ए राज चपडे, हा आमचा राज. नाही जेवले होते, जिरवते आणि नंतर मग प्रॅक्टिस. आणि हा आमचा कोच, ए कोच आमचा समीरदा.
काय चेन दाखव तुझी, चेन दाखव.
ए का काय म्हण, सध्या नवीन हंगाम नाही इकडे बघ, नवीन नवीन हंगाम आपला सुरू होते, त्या काय त्याबद्दल काय बोलशील तू प्लेयरांना? प्लेयरांना काय बोलशील?
बापरे.
अरे
केतन आणि बरोबर
आज पावसाला सुरुवात झालेली आहे. ये असा राहा जरा साईडला. आम्ही असं केळीच्या पानाखालीच्या पाणी खाल पानाखाली आहेत केळीच्या, त्यामुळे आम्हाला काय पाऊस लागत नाही.
श्रेयस,
राजापूरची स्पीड गन पार तिल्लोटकर. हा झूम होतात.
केतन आणि श्रेयस,
झूम ऑटोमॅटिक.
केतन सारंग.
केतन सारंग, दक्षपंच सुजन आडिवरेकर, सुजन शिरगावकर.
चला सामन्याला सुरुवात. Right arm round wicket Parth Tirlotkar to the Ketan Sarang.
ही भिजलो.
नवाजलेला फलंदाज केतन सारंग. अंडरआर्म क्रिकेटचा वेगवेगळ्या प्रकारचे स्किलचे बल फलंदाज आपण पाहतो, त्यापैकी ओपन स्टान्स असलेला फलंदाज पाहतोय आपण. थोडासा स्लिप झालाय, धाव काही मिळत नाहीये. ओहो, हे सगळं काय होणार? पाऊस पडलाय आणि त्याचा फटका दोन्ही संघाला बसू शकतो. एकतर बॉल बॉलिंगसाठी ग्रीप पकडणे खूप गरजेचं, त्यामध्ये थोडीशी लक्ष असेल. चौथा चेंडू टाकेल या षटकातील. पुढचा बॉल लेगस्टिकच्या बाहेर वाईड बॉल येतोय. कारण लेट आले ते, आमचं का प्रॉब्लेम. धावसंख्या सोळा. फुलटॉस बॉल चौकारासाठी चार धावाने वीस वरती पोहोचवली जाते धावसंख्या. दुसऱ्या षटकामध्ये मात्र पावसासारखंच रौद्र रूप धारण केलंय श्रेयसने. पाच दोन षटकाची होते समाप्ती. दोन षटकानंतर धावसंख्या वीस वरती. प्रत्येक सामना तुम्हाला टॉप पाहायला मिळतोय. काल आपण सुपर ओव्हर सुद्धा पाहिली, टॉप क्लास क्रिकेट आपल्याला काल पाहायला मिळालं. आज त्याही पेक्षा जास्त अत्युच्च दर्जाचं मिळू शकेल. चार बॉल नऊ धावांची आवश्यकता. वाईड बॉल गेलाय. बंटी फुल टॉस डिलिव्हरी, यावेळेला नो बॉलचा इशारा पंचांचा. जरासा थोडासा स्पीड शकता.
होता.
पार्थ तिरलोटकर की फॅक्टर आहे यावेळेला मात्र.
हाँ
हो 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 हो, सुई में से धागा निकल गया, जाळ्यातून मासा निसटला आणि बॉल गेलाय सीमा रेषा पार चौकारासाठी.
मैं दिया इसके पहले का दिया सात पैसे मांगते
या चौकाराने विनिंगच्या अगदी विजयाच्या समीप येऊन पोहोचलाय पार्थिव लोटकर. मुकेश रॉयल्स मध्ये मला का घेतलं जातं? शुभम लोखंडे नावाजलेला टॉपमोस्ट ब्रँड अँबॅसेडर अंडरआर्म क्रिकेटचं ज्याला बोललं जातं, त्याबरोबर मी का खेळतो दाखवून दिलंय पार्थ तिर्लोटकरने. विनिंग शॉट येतोय चौकारा. सुद्धा प्रयत्न करणार आहे. त्या बाजूला फेरी झाली तर आपण नक्की येणार.
हा.
All the best for your future business. Mahakali sports एक ब्रँड बनून जाऊ द्या आडिवऱ्यामध्ये. आणि फैज ट्विस्ट हे आहे कहाणीमध्ये, जर टायगर्स हा सामना जिंकले तर ते क्वालिफाय होतील आणि दोन्ही दोन्ही संघ बाद होतील.
हा, ए इकडं बघ, इकडं बघ, ए इकडं बघ, ए काय वाटतंय तुला?
अजून भरपूर धावा पाहिजे. केतन यांच्याकडून मात्र चुकले.
स्वतः. हा.
महाराजा बरसतो तुसुंदे आणि या वर्षीच्या तुसुंदेतले दोन्ही टुर्नामेंटचा विजेता राजा ठरलाय. लेगस्टिकच्या बाहेरून आतमध्ये आणण्याचा प्रयत्न, फंबलिंग, विकेट किपरची सुद्धा फंबलिंग होते. वन डी प्लस वाईड मॅच होता. सोहम भाटकर, विकेट मिळवावी लागेल. मला कुलूप खोलावं लागतं मेहनतीचं, त्या पद्धतीने इथे विजयासाठी तुम्हाला विकेटचं कुलूप खोलावं लागेल. परंतु ते राजा मात्र खोलताना दिसत नाहीये, कारण राजाकडे आहे दम, राजाकडे आहे दम. तो दम मात्र या वेळेला दाखवतोय. काहीही परिश्रम लागत नाही, नो इफर्ट्स. पुन्हा एकदा पुढचा बॉल. हो हो हो, वाव, what a delivery. एक I for intelligent, T for talent आणि N for natural. No naturalness राजाकडे आहे, तोच नॅचरलनेस गोलंदाजीकडे आहे का? नाही आहे, कारण राजाने बॉल पाहिला, फक्त त्याला दिशा दिली, straight to the boundary line. सीमा रेषा बाहेर, चौकार वसूल केला जातोय. मिळतायत चार धावा. पंधरा. अरे परत पेनल्टी आहे, सांगितलंय सकाळपासून. हा, सकाळी ऐकले नाही, जेवायला गेलाय. नो एक्सक्यूज, नेक्स्ट टाइम पाच धावांची पेनल्टी आहे. आलंय वादळ आणि कमी दबावाच्या पट्ट्यामुळे वाईडचं वादळ आलंय इथे. पुन्हा एकदा यावेळेला हलकेच तटवून काढलंय राजा.
अजून
आदित्य अदू नावाने फेमस असलेला क्रिकेटिंग क्षेत्रामध्ये आदित्य यांच्याकडून पहिला बॉल आली रत्नागिरी. यावेळेला पुन्हा एकदा लेग ब्रेक करण्याचा प्रयत्न आहे. लाईन भरकटतोय, लाईन भरकटतोय. बडे बडे खिलाडी या पे आते ढेर. आजारी पडल्यावर घ्यावी लागते गोळी, सणावाराला खावी लागते. अकरा बॉल अठरा धावांची आवश्यकता. Eleven eighteen. हो, लेगस्टिकच्या बाहेरून आतमध्ये येतोय का? हो, थोडासा वाईड अँगल, वाईड बॉल.
अकरा बॉलला सतरा धावांची आवश्यकता. अकरा सतरा.
शॉट रे.
यावेळेला शॉट सुंदर आहे, यावेळेला शॉट सुंदर आहे. लगा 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 लगा, गया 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 गया, गिरा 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 गिरा, चौकार के लिए गिरा. झक्कास फ्रॉम the राजा.
राजा लेझी झालाय.
या चार धावांनी धावसंख्या वाढते, धावसंख्या होते ट्वेंटी फोर, चोवीस धावा. आता मात्र दहा बॉल तेरा धावांची आवश्यकता आहे. राजापूरचा धोपेश्वर पुन्हा एकदा सेमी फायनलिस्ट बनणार का?
राजा कव्हर कर, कव्हर कर.
या वर्षीची तिसरी टुर्नामेंट मारण्यासाठी तयार असेल का?
शॉट Shot.
What shot! झिंग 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 झिंगाट आणि बॉल गेलाय बाउंड्री लाईनच्या बाहेर. बुंगाट.
तू थांब, तू मारू दे तर, पण तू मला काय आधी बोललो को.
राजा प्रथमेश या गणपतीच्या नावाने खेळणारा हा खेळाडू सूद प्रथमेश सूद is on full form.
अरे मारणारच बॉलर हवा. Raja cover कर.
धावसंख्या होते अठ्ठावीस, नऊ धावांची आवश्यकता, नऊ ला नऊ. यावेळेला नाकी नऊ आणलेत गोलंदाजांची, शोल्डर डाऊन झाले.
पाण्यात गेला.
मन की जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार. वो बिन लड़ने के लिए धिक्कार है, लड़ना पड़ेगा.
राजा कव्हर कर.
कोण?
राजा ठेवू नको, शाबास.
गेले, जिंकलो.
जिंकलो. थांब आधी. अडवला,
अडवला.
अडवला.
काय माहिती.
हा मार.
सॉरी सॉरी क्वार्टर फायनलला क्वार्टर फायनलला प्रवेश केलाय फलंदाज.
वर आहे दोन तीन रन जाऊया.
जो सामना इथे जिंकेल तो क्वार्टर फायनलला क्वालिफाय होईल.
अरे काय गडबड करतो?
तर या ठिकाणी मात्र फलंदाज बाद होतोय. होता है जो नहीं गलती करे वो परमेश्वर होता है.
करेल ना फिनिश.
तो गलती हमसे भी होती है, तो सॉरी फॉर the that.
सहा बॉल चार, सहा बॉल चार, सहा बॉल चार.
लाईटचा थोडासा इश्यू.
स्ट्राईक वर जा.
राज ना, राज, हा राज राज.
हो राज.
सहा बॉल चार धावा.
शॉट.
पहिला चौकार येईल का?
शॉट रे.
येतोय. पहिला चौकार येतोय, चौकार येतोय. संपते सामना, संपतोय. राजापूर क्वार्टर क्वालिफाय करते क्वार्टर फायनल साठी. सेमी फायनल मध्ये जाण्यासाठी अजून एक सामना त्यांना खेळवावा लागणार आहे. क्वार्टर.